प्लॉट रजिस्ट्री करण्याच्या कारणावरून मारहाण करणारे आरोपी 5 दिवस लोटूनही फरार आहेत. प्लॉटची रजिस्ट्री करण्याच्या कारणावरून शहरातील मुख्य रस्त्यावर हैद्राबादच्या कुटुंबाची गाडी अडवून लाकडी काठीने मारहाण करण्यात आली होती. 24 तारखेला भरदिवसा वर्दळीचे ठिकाण असलेल्या VIP रोडवर ही घटना घडली होती. कुटुंबाचे अपहरण करून रजिस्ट्री कार्यालयात नेऊन जबरदस्तीने रजिस्ट्री करून घेतली जात होती. मात्र फोनवरून याबाबत माहिती मिळाल्यानंतर माजी आमदार पोकर्णा यांनी रजिस्ट्री कार्यालयात धाव घेत रजिस्ट्री थांबवली होती. सुरुवातीला या प्रकरणात मारहाण करणे आणि इतर कलमानुसार 5 ते 6 आरोपीवर गुन्हे दाखल करण्यात आले होते. 2 दिवसांनी मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर या प्रकरणात पोलिसांनी अपहरण करून धमकावल्याची भारतीय न्याय संहितेची कलम 140 वाढवली. पण 5 दिवस उलटूनही एकाही आरोपीला अटक करण्यात आली नाही. आरोपी राजकीय पक्षाचा कार्यकर्ता असल्याने 5 दिवस उलटूनही आरोपीला अटक केली जात नसल्याचा आरोप आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी केलाय. सर्व धंद्याचे लोक त्यांच्यासोबत आहेत, फक्त ते दुसऱ्यांवर टीका करतात असे सांगत चिखलीकर यांनी नाव न घेता खासदार अशोक चव्हाण यांच्यावर निशाणा साधला. पोलीस अधीक्षकांशी या प्रकरणाबाबत चर्चा करणार असल्याचेही चिखलीकर म्हणाले.
कुटुंब वाचलं आणि
मी समाज माध्यमाच्या मधून ही बातमी ऐकली आणि त्यानंतर मी ओमप्रकाशजी पोकर्णा यांना फोन केला. त्यांनी मला सविस्तर ही माहिती दिली. पण दुर्दैवानं नांदेडमध्ये अशा पद्धतीचे प्रकार खूप वाढलेले आहेत. नांदेडमध्ये कोणाच्याही जागेवर कोणीही अतिक्रमण करावं अशा पद्धतीच्या तक्रारी मोठ्या प्रमाणावर वाढलेल्या आहेत. ही गोष्ट अतिशय सत्य आहे.
हे जे परमेश्वर
काल जो प्रकार झाला ते पवार नावाचे जे कोणी ग्रस्त आहेत ते एका पक्षाचे कार्यकर्ते आहेत. आता त्या पक्षाच्या नेत्यांनी स्वतः समजून घेतलं पाहिजे की काय चाललंय आणि तशा कार्यकर्त्यांना समज दिली.
अशोक चव्हाणांसोबत त्यांचे फोटो आहेत.
त्यांनी अक्षरशः त्यांनी ना मारहाण केलेली लाठीनं, ते व्हिडिओ खूप व्हायरल झालेला आहे आणि पोलिसांनी इतकं सुद्धा असताना सुद्धा आता अजून त्यांना अटक
ते झालं.
मी या संदर्भामध्ये माननीय पोलीस अधीक्षक यांच्याशी चर्चा करेन आणि त्या कुटुंबाला जे काही सत्य बाजू असेल ते समजावून घेऊन न्याय द्यायची भूमिका घेतली.
केलेली नाही.
आरोपीचं जे स्टेटस आहे, व्हॉट्सअपला स्टेटस कंटिन्यू ठेवलं चालले, त्याच्यात तो अशोक चव्हाणांसोबत आहे, अमर राजूरकरांसोबत आहे.
आरोपीला अटक झाली नाही ना.
त्याच्यामध्ये नवीन काहीच नाही. या मंडळीच्या सोबतचे अनेक स्टेटस नांदेडमध्ये आहेत. सगळ्या धंद्यातले लोक त्यांच्यासोबत आहेत. फक्त लोकांना कसं बोट दाखवण्याचे त्यांचा तो प्रयत्न राहतो. त्याच्यामुळे ह्या गोष्टी सगळ्यांनी समजावून घेतल्या पाहिजे की आपल्या शहरामध्ये अशा पद्धतीचे प्रकार घडता कामा नये, ही काळजी सर्वांनी घेतली पाहिजे.
अजून एक प्रश्न.
भर रस्त्यात मारहाण होते, तो व्हिडिओ व्हायरल होतो, मात्र पोलीस त्यांना अटक करत नाही ना त्या आरोपीला, का करत नाही?
मी माननीय पोलीस अधीक्षकांना भेटणार आहे आणि भेटल्याच्या नंतर या संदर्भात बोलेन.
अबे चावाला येते ना. काय झालं? अबे ते माईची गांड.